Hi, good morning, welcome back to my blog. कसे आहात तुम्ही सर्वे? I hope मस्त असणार. मी पण मस्त आहे. बघा आमची सकाळची मॉर्निंग आमच्या मनूबरोबर आणि मुलांबरोबर. मुलांना नाताळाची सुट्टी आहे. मुलं झोपलीत म्हणून हळू बोलतो. नाताळाची सुट्टी आहे, त्यांच्या आरामात चाललेत दिवस. आरामात उठणार आता ते. माझी कामं चाललेत. बघा एकाचं अजून झोपणं चाललं इकडे. इकडे मिशनीमध्ये कपडे धुवायचं काम चाललं आहे. मुलांसाठी छान छोले आणि पुरी बनवायची. तर बोले पहिलं पाणी भरून घेते आणि मग बनवते. असे पण ते झोपले आहे. ऊन घेत बसले. खिडकीतून ऊन येत आहे ना. हो का? हाय मनू. तर हिरो आता उठला. अकरा वाजलेत. सुट्टी आहे ना त्याला शाळेला. Good morning Sai. उन्हामध्ये किती मज्जा येते. खिडकीतून ऊन आलं ना का ती बरोबर उन्हामध्ये येऊन बसते. म्हणू ऊन घेते बाबू. बघा ऊन घेते बाबू. गावावरून आल्यापासून नुसतं अंगामध्ये आळस आहे, कामच करूशी वाटत नाही. सर्व पसारा तसंच पडलाय, बॅगी बिगी मी अजून काहीच ठेवलं नाही. इकडे बघा साईचं काय चाललंय, खेळतोय तुझ्याबरोबर. पडलंय हा सगळा पसारा काढून सर्व बेडमध्ये तो पसारा ठेवायचा. स्वेटर वगैरे सर्व धुतलेत. खूप कामं आहेत पण कामं करूशी वाटत नाही. आज बाहेर बघा कसं छान वातावरण आहे. ऊन नाही आणि सावली पण नाही. छान असा गारवा वाटतोय, सगळीकडे धुकं वाटतंय. म्हणजे झाडं बघा सर्व सुकल्यावाणी झालेत. पाणी टाकले तरी असे का झालेत काय माहीत. बघा इकडं आमची मनोबाई चांगली खिडकीत बसून बघते खाली काय चाललंय. बघा. तिची रोजची जागा आहे. खाली आवाज आला ना का ती बघते लगेच बसून खाली काय चाललंय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.